दगडूशेठ दर्शन 130 रुपयामध्ये एक माणसाचे. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचे रूप्स लाईफस्टाईल अँड व्लॉग्स चॅनलमध्ये. तर आपण आज 130 रुपयामध्ये दगडूशेठ दर्शन होते का ते बघणार आहोत. छान असे आवरून सकाळीच निघाले. उशीर जरा जर झाला ना जायला तर खूप गर्दी पडते परत, त्यामुळे लवकरच निघायचं. आणि मी नंतर निघाले सगळं आवरून मस्तपैकी. घरापासून चालतच निघाले. खूप पाऊस पडत होता. घरातून निघताना आणि स्टँडला जाऊन पोहोचले तर काय बसचा पत्ता नव्हता. हे बघा, असं मस्तपैकी आवरून निघाले मी. सगळं पॅकिंग वगैरे करून बॅग घेतलेली आहे, बॅगेमध्ये पाण्याची बॉटल घेतलेली आहे आणि आता मी घरातनं निघते. तर हे बघा, स्टँडला येऊन थांबले. तर स्टँडला काय बस आलेली नव्हती. जवळजवळ 15 ते 20 मिनटं या ठिकाणी मी थांबले. गाड्या येत जात होत्या पण काय बस येत नव्हती. 15 मिनटं थांबल्यानंतर कशी बशी बस आली, पण ती पण एवढी भरलेली होती, बापरे, खूप म्हणजे असं वाटत होतं ही पण गाडी सोडून द्यावी, पण माझ्याकडं पर्याय नव्हता त्या गाडीत बसल्याशिवाय. त्याच्यामुळं मग मी गाडीमध्ये बसले आणि कशी बशी जागा झाली. थोड्या वेळानंतर भोसरी बस स्टँडला येऊन मी पोहोचलेले आहे. तर असं हा परिसर पूर्ण आहे भोसरी बस स्टँडचा. आणि या ठिकाणी मग कंडक्टर काकाला विचारलं, तिथं ते बसतात ना ह्याच्यावर, की मला असं असं जायचं आहे दगडूशेठ हलवाई गणपतीला, तर मी कसं जाऊ? तर ते म्हटलं तुम्ही मनपाची गाडी पकडा, मनपाशी उतरून 15 मिनटाच्या अंतरावर तुम्ही चालत जा. म्हटलं ठीक आहे. थोडंसं इथं फोटोशूट करून घेतलं आणि मग काय गाडी लागली मनपाची, ती पण भरलेलीच होती. थोड्या वेळाने कशी बशी जागा मिळाली तर जेंट्सच्याच बाजूला बसले मी. थोडी रिकामी होती गाडी, इथं कोणीच बसत नव्हतं, त्यामुळे मग जेंट्सच्याच बाजूला बसले, कारण इथं पुण्यामध्ये 50-50% आरक्षण आहे. तुम्ही डाव्या साईडलाच लेडीज बसू शकता, उजव्या साईडला बसल्यानंतर नो ऑप्शन, तुम्हाला उठवलं जातं. त्याच्यामुळं सुरुवातीलाच कधी पण लेडीजने डाव्या साईडला बसायचं. मग जागा होत नव्हती आणि मग मी उभेच राहिले होते, पण इथं कोणीच बसत नव्हतं, मग मी बसून घेतलं. आणि आता आपलं डेस्टिनेशन हळूहळू जवळ येत आहे. तर या ठिकाणी मी 50 रुपयाचा पास काढलेला आहे, जो आपला आधार ID देऊन, आणि माझ्या या ठिकाणी 130 रुपयामधले 50 रुपये या ठिकाणी इथं खर्च झाले आणि आता माझ्याकडे 80 रुपये आहेत. चला तर बघू आता पुढं जाऊन हे 80 रुपये आपल्याला 80 रुपयामध्ये होईल का हा प्रवास. दगडूशेठ हलवाई आपण गणपती बघायला चाललो आहे, शनिवार वाडा वगैरे. मी काही शनिवार वाडा दाखवणार नाही किंवा आतमध्ये जाणार पण नाही, कारण पाऊस खूप पडत आहे त्या आणि मोबाईलवर पाणी पण पडतं, त्यामुळं मग मोबाईलला आधी जपणार आहे मी आणि जसं होईल तसं शूटिंग मला तर ते मी करणार आहे आणि तुम्हाला मी दाखवणार आहे. हा पूर्ण रस्ता आहे, थोडं थोडं बाहेरचं शूटिंग घेतलं आहे मी. हा जो रस्ता आहे तो मेट्रोचा आहे पलीकडचा, आणि त्याच्यावरनं असे मेट्रो आहे. तर या ठिकाणी बघा, आता मी उतरले खाली आणि वरनं ब्रिजवरनं इथं आले, पण पाऊस खूप पडत होता. मग मी इथं थोड्या वेळ थांबले, थोड्या वेळ थांबले इथं. तर तुम्हाला इथलं बघ किती छान दृश्य दिसतंय. खाली नदी आहे, त्याच्यावर ह्या ब्रिजच्या वर पण मेट्रोचा रस्ता आहे, खाली या ब्रिजच्या परत आपला रेग्युलर रस्ता आहे. आणि बघा वरनं मेट्रो गेली. तर हा इथं थांबून मी थोडा वेळ शूटिंग केलं आणि इथनं मला परत अजून 15 मिनटं अंतरावर चालत जायचं आहे ह्या रस्त्याने सरळ, पण पाऊस खूप पडतोय त्यामुळे मी थांबले. तर म्हणलं थोडं शूटिंग घ्यावं. खूप छान असे मस्त पाऊस पडत होता, नदीला असं भरपूर पाणी होतं आणि पूर्ण ना रस्ता गजबजलेला असं होता. सगळ्यांच्या हातात छत्र्या वगैरे होत्या, कोणी धावपळ करत होतं इकडं तिकडं पावसामुळं, कोणी इथं थांबलं होतं त्यांच्या मुलांना वगैरे घेऊन. भारी वाटत होतं ते माहिती का. मग मी विचार केला म्हणलं पाऊस तर दिवसभर चालूच राहणार आहे, तर काय करायचं तर थांबून. आणि थोडं माझं पण शूट करून घेतलं आणि नंतर मग म्हणलं चला आपण तर स्टोल बांधलेला आहे, निघा. मग मी इथनं निघाले चालत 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 आणि मंदिरापाशी जाऊन पोहोचले. तर स्टोल मी या ठिकाणी काढलेला आहे आणि तुम्ही मागं पुढं बघू शकता भयंकर या ठिकाणी गर्दी होती, खूप पाऊस चालू होता. थोडं शूट करायचं इथलं माझं राहून गेलं आणि इथं मला तरी शूट करायला मिळते, पण आता पुढे जाऊन अजिबात शूट करायला मिळणार नाही. हे बघा मागं पुढं एक लेडीजची लाईन आहे, एक जेंट्सची लाईन आहे. खूप गर्दी होती. लहान मुलावाले तर विचार करत होते ते पुढे जायलाच नको. थोडं शूट पण करून घेतलं. परत नंतर मंदिरामध्ये थोडं बसलं तर हा माणूस मला समोरनं म्हणाला, ओ मॅडम शूटिंग करू नका इथे. थोडं शूट करायला घेतलं तर शूट पण झालं नाही. म्हटलं जाऊ दे, थोडं झालं शूट. आणि नंतर परत बाहेर येऊन चप्पल स्टँडवर चप्पल घेतली. आणि या ठिकाणी माझ्या मागं जो बघत आहात तुम्ही परिसर थोडं रिलॅक्स आहे थोडं आता. आणि जेव्हा आपण दर्शनाला जातो तेव्हा खूप म्हणजे घाई असते आपल्याला, गर्दी असते, परत माहीत पण नसतं काय आणि काय नाही ते. मी त्याच्यामुळंच सेल्फ स्वतः आले आणि आता अशा प्रकारे छान छान दर्शन झालं आहे. हा आहे संचेती दवाखाना. इथनं आता मी चाललेले आहे. अशा प्रकारे खूप थकलेले असल्यामुळे छान दर्शन झालं, पण शूट काही तेवढं करता आलं नाही. भूक लागली होती. 50 रुपयाचं खाल्लं तर 130 रुपयामधले आपले 30 रुपये या ठिकाणी उरले आहे. यशस्वीरित्या आपण हा जो दर्शनाचा व्हिडिओ आहे तो व्यवस्थित पार पाडलेला आहे. तर अशा प्रकारे चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.